क्रेडाई एम सी ए चाय धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानतर्फे यंदा रेमण मैदानावर रासरंग गणेशोत्सवापाठोपाठ नवरात्र उत्सवाचे पडघम वाजू लागले असून ठाणे शहरातील सर्वात मोठ्या रासरंग दोन हजार पंचवीस उत्सवाचे आज भूमिपूजन करण्यात आले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली क्रेडाई एम सी एच्या ठाणे धर आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीने ठाण्यातील रेमण मैदानावर बावीस सप्टेंबरपासून एक ऑक्टोबरपर्यंत ठाणेकरांना नवरात्र उत्सवाची मेजवानी मिळेल शिवसेनेचे खासदार नरेश मस्के माजी नगरसेवक विकास रेपाळे क्रेडाई एम सी आयचे अध्यक्ष सचिन मिराणी आणि माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी आज पत्रकार परिषदेत ही माहिती दिली या पत्रकार परिषदेला शैलेश पुराणिक माजी नगरसेविका नम्रता भोसले यांच्यासह हो। मान्यवरांची उपस्थिती होती प्रसिद्ध सेलिब्रिटी गायक श्रीराम अय्यर तालवादक मेहुल गंगर गायक अंबर देसाई कविता राम तेजदान गडवी शीतल बारोट यांची रंगतदार मैफल गरबा रसिकांना उत्सवात अनुभवता येईल तर हेमाली सेज पाल यांच्याकडून सूत्रसंचालन केले जाईल यंदा सुमारे बारा हजाराहून अधिक गरबा प्रेमींकडून महोत्सवात सहभागाची अपेक्षा आहे ठाणे शहरातील सांस्कृतिक विश्वात रासरंग नवरात्र उत्सवाने स्वतंत्र स्थान निर्माण केले आहे दर्जेदार संगीतकार ढोलवादक आणि गायक यांचा महोत्सवात सहभाग असतो त्यामुळे मुंबई ठाण्यातील अव्वल गरबा उत्सवात रास समावेश झाला आहे याबद्दल अध्यक्ष सचिन मिराणी व माजी अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी आनंद व्यक्त केला मुख्य कार्यक्रमाबरोबरच सामाजिक बांधिलकी म्हणून यंदा चोवीस सप्टेंबर रोजी पा सायंकाळी पाच वाजता विशेष मुलांसाठी दांडिया सव्वीस सप्टेंबर रोजी महापालिका शाळातील विद्यार्थ्यांसाठी गरबा आणि तीस सप्टेंबर रोजी भव्य आरती स्पर्धा होईल असे अध्यक्ष सचिन मिराणी यांनी सांगितले रासरंग उत्सवाने दरवर्षी नवी उंची गाठली आहे यंदा ही महोत्सव यशस्वी होईल अशा शब्दात खासदार नरेश मस्के यांनी उत्सवाला शुभेच्छा दिल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सतरा वर्षांपूर्वी उत्सवाला सुरुवात झाली दरवर्षी महोत्सवात नवनवीन उपक्रम राबवून ठाणे शहराचा लौकिक वाढवण्यात आला त्यामुळे मुंबई ठाण्यात सर्वात मोठ्या नवरात्रोत्सव उत्सवात रासरंगाचा समावेश आहे अशी माहिती अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी दिलीपासून काम चालू झालेलं आहे तेसाठी आता हे टाईम डेमंड गावमध्ये आपण आयोजित केलेलं आहे से सिटीच्या सेंटरमध्ये आहे आणि हायवे कनेक्टिव्हिटी आहे हायवेमध्ये आहे तर ते नक्की लोकांना यायला सोपा पडेल तर त्यासाठी चांगली प्रबंध व्यवस्था केलेली आहे तुम्ही सगळ्यांना विनंती करतो आणणार राष्ट्रात जे ते पीकमध्ये पोहोचलेलं आहे तिथे यायच्या गरबाचा आनंद यायच्या दहा दिवस हे पर्व आहे तो एक ऑक्टोबरपर्यंत तुम्ही तिथे या एन्जॉय धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान आणि ठाणे एम सी एच आय यांच्या वतीने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमची जीतू मेहता आणि सचिन मिराणी यांच्या नेतृत्वाखाली एम सी एच आय यांच्या वतीने राज रंग दोन हजार पंचवीस यावर्षी सुद्धा रेमंड ग्राउंड या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे गेले कित्येक वर्ष अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी गरब्याचं आयोजन केलं जातं किमान पंधरा ते वीस हजार गरबाप्रेमी दररोज या ठिकाणी या गरबा नृत्याचा आनंद घेत असतात या ठिकाणी येणारी मुलं अतिशय बिनधास्तपणे शिस्तीमध्ये या गरब्याचं आयोजन केलं जातं आणि ही पूर्ण एम सी एच आयची आमची टीम आहे खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करत असतात नामवंत संगीतकार नामवंत गायक या गरब्यामध्ये सहभागी होतात आणि गरबा म्हणजे गुजरात गरबा म्हणजे सुरत परंतु तोच गरबा त्याच पद्धतीमध्ये त्याच ठेक्यामध्ये ठाण्यामध्ये आयोजन या ठिकाणी एम सी एच आय यांच्या वतीने जितूबाई मेहता आणि सचिन मिराणे यांची टीम या ठिकाणी आयोजित करत असते ठाणेकरांसाठी एक पर्वणी आहे जास्तीत जास्त तरुणांनी तरुणींनी आणि गरबाप्रेमी नागरिकांनी यामध्ये सहभागी व्हावं ही ठाणेकर म्हणून एक विनंती या ठिकाणी करत आहे दोन हजार पच्चीस आप सबका स्वागत आहे आप जितके बी हमारे गरबाप्रेमी स्वागत करतो तो था। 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 और भी अच्छा और भी बड़ा होगा क्योंकि ये टाइम काफी और बड़े लेवल पे हमने ऑर्गेनाइज किया है ग्राउंड की साइज भी बड़ा ही है और एक्सेसिबिलिटी uh, भी काफी अच्छी है थैंक यू